हा शेतकरी राजा किती जुगाड करा कमीच पडते, जोडधंदा पाहिजेच म्हणते, काहीच उरत नाही. पण आता नक्कीच उरण, कारण आता सगळे आधुनिक शेती, आधुनिक अवजारं आणि आधुनिक वेगळं बी, म्हणजे ह्या सगळ्यांची गाठभेट झालेली आहे. बियाणं, यंत्र, <clears throat> मार्गदर्शक सगळ्यांची भेट झाली. आता आपण याच्यात पंधरा क्विंटल तुरीचा निष्कर्ष केलेला आहे, तर पंधरा आणि वीस आपल्या पुढं आता काय जवळच आहे. या बा, हे आपलं शेत आहे. आता याच्यामध्ये आपण ते पहिलं टोकन झालेलं पाच एकर, आता हे पाच एकर, असे पाच पाच एकराचे पाच टप्पे करून राहिलं. बघू कोणत्यामध्ये किती यश मिळतं. त्याच्यामध्ये चार फूट, सहा फूट, आठ फूट जोडवळ पद्धत, ड्रीपवरची, बिगर ड्रीपची, सगळे प्रयोग होऊन जातील. आणि याच्यासाठी मार्गदर्शन लागतं आहे आपल्याला कृषी अधिकारी, विद्यापीठं आणि आपला प्रत्यक्ष अनुभव याच्यावर चालणार आहे.